येवल्याचे सुपुत्र, थोर क्रांतिकारक, स्वातंत्र्य सेनानी तात्या टोपे यांच्या स्मृतिदिनानिमित्त आमदार पंकज भुजबळ यांच्याकडून येवला शहरातील स्वातंत्र्य सेनानी तात्या टोपे यांच्या स्मारकात पुतळ्यासह पुष्पहार अर्पण करत विनम्र आदरांजली वाहिली. याप्रसंगी येवला विधानसभा अध्यक्ष वसंतराव पवार, उपाध्यक्ष दत्ता निकम, शहराध्यक्ष दीपक लोणारी, सुनील सस्कर, सुमित थोरात, सौरभ जगताप, गणेश गवळी यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. 25 वर्षांपासून येवलेकरांच्या सेवेत doctor Khairnar smile care clinic, दातांचा दवाखाना. जागतिक दर्जाचे अत्याधुनिक ट्रीटमेंट सुविधा, अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर्स, तसेच SBK urban निधी कंपनी बँक आणि स्माईल केअर क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने फक्त सभासदांसाठीच नियमित दंतरोग व मुखरोग मोफत तपासणी. ठिकाण ममता स्वीट शेजारी, विंचूर रोड, येवला. संपर्क डॉक्टर बाबासाहेब खैरनार.